मित्रांनो, आता इथून बाहेर पडतो आपण आता. अं, तर आपण Gangotri ला जायचं आपल्याला, तर कुठेतरी स्टॉप घेऊ आणि जेवण वगैरे करू इथं. मित्रांनो, आपण यमुनोत्रीवरून निघाल्यानंतर स्टॉप घ्यायला थांबलो होतो गाडीला. अं, आपली गाडी इकडे लावली आणि इकडे येऊन बघितलं तिकडच्या लोकांची शेती पाहू म्हटलं तर तर हे लोक शेतीमध्ये ना गहू पण करतात मित्रांनो. बा यांची स्टेप बाय स्टेप शेती, म्हणजे अं, छोटे छोटे तुकडे करून शेती बनवली त्यांनी. इकडे गहू केले त्यांनी संपूर्ण. बघितलं पूर्ण एवढं स्टेप बाय स्टेप वरती तुम्हाला पूर्णपणे पूर्ण गहू गव्हाची शेती आहे या लोकांची. म्हणजे हे लोक पण गहू करतात बा इकडं. आपल्याकडे असं काही नाही का इकडे हे होत नाही. अं, काय बघता पहाडी एरिया काय बुवा यांच्या गहू वगैरे येत नाही. अं, काही लोक म्हणतात ना पहाडी एरिया काय फक्त यांच्याकडे तांदूळ अं, तांदूळच करता, भाताची शेती करता हे लोक, तसं काही नाही. तर हे गव्हाची पण शेती करतात बरं मित्रांनो इकडं, म्हणजे बघायला भेटलं. आणि आपल्याकडे आता गहू काढून पूर्ण म्हणजे अं, सारं झालं आहे, रान तयार होऊन मोकळे झाले आपल्याकडं. पण यांच्याकडे आता गहू हिरवाच आहे, अजून त्यांना गहू सोंगायचा पण आहे. आणि आम्ही एक दोन ठिकाणी बघितलं की आपण कसं मशीनने गहू काढतो, तर हे मशीन नाही, हातानं सोंगता आणि हाताने मळता पूर्णपणे गहू, कारण यांचं क्वांटिटी छो छोटी असते मग गव्हाची आणि त्यातल्या तिथं मशीन बंद हार्वेस्टर जाऊ शकत नाही असं पहाडी इलाक्यामध्ये. तर त्या हिशोबाने हाताने सोंगून जाताना आणि हाताने मळता गहू पूर्णपणे बरं का. ठीक आहे, चला आपली गाडी तर पार्क केलीच आपण इकडं. इकडं यमुना नदी ती, यासाठी पाण्याचा खळखळ आवाज येत असेल तुम्हाला, व्यवस्थित येतो काय माहीत नाही, कॅमेऱ्यामध्ये एवढं क्लिअर ऐकू येईल. तर आपल्याला इथे Gangotri कडे जाऊ. Gangotri कडे आपण गाडी फक्त व्हिडिओ काढण्यासाठी थांबवली होती, तर निघू आपण Gangotri कडे आता. मित्रांनो, निवांत जागा सापडली इथं डोंगराच्या कडेला. डोंगर एकदम पहाडी इलाका पूर्णपणे का. इथं काही कन्स्ट्रक्शन चालू होतं, त्या हिशोबाने घेतो आपण गाडी थांबवली. अं, जेवण करू का, थोडंसं भूक लागले. तर जास्त काही नाही, आपल्याकडे भत्ता वगैरे पडलेला आहे. अं, भत्ता राहते, पोळ्या वगैरे आहे, त्या खाऊन घेऊ. मग आपण पुढे यमुन Gangotri कडे निघूया मित्रांनो. जागा मोकळी बसायला तिथं बसू आपण. कपडे ओले झाले, कपडे वाळत टाकले, तर जेवण करू आपण. गाडीतून सामान काढून घेऊया जाऊ आपण.
मित्रांनो, बडकोटमध्ये नाही का नायराचा पेट्रोल पंप आहे, तर तिथे थांबलो. इथं पेट्रोलचा रेट आहे ना जवळपास अठ्ठ्याऐंशी रुपये का, आपल्याकडे एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये. तर ते गाडी टाकी फुल करून घेऊ आणि मग इथून आपण Gangotri कडे जाऊ. आपल्याला आपल्याला गाडीची टाकी फुल करायची होती. किती बसतं बघू डिझेल. एकोणतीसशे तीन हजार, जास्त काय बसणार नाही, तीन एक हजारपर्यंत बसून तर ठीक आहे. जवळ बसलं काय अडचण नाही. एकोणतीसशे एकोणसाठ रुपये आपलं आलं, त्रे तेहतीस पॉईंट एकोणपन्नास लिटर डिझेल आलं बरं का. पर्यंत पूर्ण सिंगल लाईन road आहे मित्रांनो. आणि झाडं बघितले ना एकदम असे कमीत कमी शंभर सव्वाशे फूट उंच झाडं आहे पूर्णपणे. आणि संपूर्ण असा सिंगल लाईन road आहे. समोर जर गाडी आली तर दुसरी गाडी पास होणार नाही, असं road आहे इकडे बघ मित्रांनो. रोडचे नजारे खूप भारी आहे. रोडच्या कडाला जे जे झाडं झुडपे आहेत ती पण खूप सुंदर आहे बघण्यासारखी. ठीक आहे, तर दरसूपर्यंत सारा तिथून माझ्या पंचवीस किलोमीटर अंतर दरसू आहे, तोपर्यंत road आहे पंचवीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतर आहे. सारे road असं पूर्ण पहाडी इलाकात सिंगल लेन road आहे बरं का. जवळ हळूहळू road काढत काढत आपण दरसूकडे. गाडीचा accidente झाला बघ इथे. गाडी बघितली, डायरेक्ट गाडी खाली गेली ते. खतरनाक. युपी पासूनची गाडी अरे बाबा सडकली सारखी. खतरनाक. वाचले माणसं, काही अडचण नाही. गाडी काढायला क्रेन लागला त्याला, खरं अशी निघाली गाडी ती. खतरनाक accidente झाला बरं का. त्याच्यामुळे घाटामध्ये ना गाड्यावर चालवताना खूप रिस्की पॉईंट असतो, काळजी घ्यावी लागेल. मित्रांनो, क्रेन आलंय गाडी काढण्यासाठी बरं का. पोलीस प्रशासन आणि क्रेन सारा संघ आलं इकडं गाडी काढते. आपण थांबलो नाही तिथं, जाऊया आपण आपल्या आपल्या लोकेशनकडे पुढच्या. चला, गाडी इथं लावली. किराणा घ्यायचा आपल्याला थोडंसं, तर गोडतेल घेतो आपण इथं. गोडतेल पिठाचं घेतो आपण ते. मित्रांनो, आपण Gangotri च्या मार्गावरती आपण आता चाललो Gangotri कडे. जवळपास आपण आता पासून यमुनोत्रीपासून साधारणतः शंभर किलोमीटर अंतर पुढं कव्हर केलंय. आणि इकडे हलकासा पावसाळा सुरू झाली बरं का, बारीक बारीक पाऊस येतोय. आणि इकडची घरं बघितलं, पहाडी घरं खूप सुंदर आहे, म्हणजे रिस्की घर आहे, खूप सुंदर तर आहे पण रिस्की खूप आहे. डोंगराच्या कडेला बांधलेली घर आहे पूर्ण मित्रांनो. हे छोटंसं गाव आहे माझ्या मते. आपण Gangotri कडे आता काय गावाचं नाव काय एक्झॅक्टली माहीत नाही. अं, वीरपूर वीरपूर हुंडा म्हणून गाव आहे बरं का. छोटंसं गाव आहे वीरपूर हुंडा, रोडचंच गाव आहे. आणि या गावाची घरं जर बघायची म्हणजे दाखवत तुम्हाला. आणि इकडे एक नवीन झाड दिसलंय, हे कसलं झाड आहे काय माहिती यार, कमेंट करून तुम्हाला सांगा, कमेंट करून. नवीन फुलं, निळे फुलं आहे झाडाला, कशा झाड काय माहिती, पण सुंदर असं फुलं झालं ओके. या गावात लोकांची घरं कशी इकडे पूर्ण डोंगर वाचायला, ते डोंगराच्या कडेला लावलेली घर आहे वरती. ठीक आहे, झालं जेवढं रनिंग कट करते. संध्याकाळचे वाजले ते पाच वाजले ते सात आठ वाजेपर्यंत अंधार पडतो. जेवढं रनिंग कट करते तेवढं रनिंग कट करू आणि आपण Gangotri कडे जाऊ. चला मित्रांनो, चला आता आपण नाही का Gangotri साधारण एकशे अकरा किलोमीटर अंतर होते. पाऊस हलकासा पावसाला सुरुवात झाली बरं का. आपण कुठे थांबू इथं. आपली गाडी आरटीओ ने पकडली होती मित्रांनो बरं का. खऱ्या अर्थाने बाकी काही डॉक्युमेंट क्लिअर आहे आपले. आपले H S R P number plate यायची बाकी अजून, रजिस्ट्रेशन कंप्लीट झालं आपलं बरं का. पण आरटीओ म्हटलं की मग काय तिथं ऑप्शन काही नसतो की आपले सर्व सर्वत्र बघा तुम्ही महाराष्ट्र, हा महाराष्ट्र झाला की बाहेर कोणतं राज्य झालं, आरटीओ गाडी धरली ते काही ते थोडंफार हे करतात. पण काही थोडं काही फाईन काही केलं नाही त्यांनी, एवढं फाईन वगैरे काही दिलंच नाही आपलं झिरो. प्रेमागोडी सोडून दिलं त्यांनी, फक्त एवढं सांगितलं, वॉर्निंग दिली का इथे सात वाजता कुठे फिरू नका तुम्ही असं एवढंच बोलले, बाकी दुसरं काही नाही बोलले मित्रांनो. ठीक आहे, चला आता कुठं चहा पाणी पिऊ थोडंसं आणि मग पुढं ते जाऊ, कारण गरम पाऊस चालू आहे, गरम गरम चहा तर नक्की झाला पाहिजे हिशोबाने. पुढचं गरम गरम चहा पिऊ आपण. मित्रांनो हा सारा लँडस्लाईड एरिया बरं का. आता माझ्या माझ्या काहीतरी लँडस्लाईड झालेला आहे इकडे, तर त्या हिशोबाने इकडं पूर्णपणे प्लेन road केला. जुना road खालच्या साईडला होता, आता नवीन road वरतून बनवलं त्यांनी, कारण पूर्ण पूर्ण डोंगर कोसळला इकडे. मित्रांनो या साईडला जे दिसतंय ते आहे उत्तर काशी गाव बरं का. पाणी बघा खतरनाक पाणी इकडे, फुल पाणी बी नाही इकडं. आपण चाललो आता Gangotri कडे. इथून पुढे जायचं आपल्याला जवळपास चौऱ्याण्णव किलोमीटर जायचं पुढे आपल्याला. तर सध्या उत्तर काशीमध्ये पोहोचलो आपण, तर इथून निघू आपण Gangotri कडे. जेवढं होईल तेवढं कव्हर करू रनिंग पुढचं आपलं. समोर उत्तर काशीचा टनल आहे, बघू कोणता आहे, भटवारा टनल. अठ्ठावीस किलोमीटर काय राहणार, शंभर किलोमीटर डिस्टन्स दिला पुढच्या लोकेशनचा. बाकी एवढा मोठा टनल आहे, त्या टनलमध्ये जाऊ आपण एकदा आता.
थांबला. मित्रांनो, ही गुप्त काशीची ना अं, भागीरथी नदी बरं का, सॉरी, उत्तर काशीची, उत्तर उत्तर काशीची भागीरथी नदी आहे. नजारा एक नंबर इकडे होऊ शकतो तुम्ही. तर साधारणतः इथून आपल्याकडे आता Gangotri ला इथं ब्याण्णव किलोमीटर अंतर आहे Gangotri चं. तर हळूहळू अंतर काढू. आणि इकडे माझ्या सिंगल लेन road दिसतोय पूर्ण. सिंगल लेन road असेल तर आपला टाइमपास होणार आहे असं. पण बघू कसं होतं मॅनेज, काय होतं. अं, जर रात्री गाडी ट्रॅव्हल करून दिली पोलिसांनी अं, किंवा चेकपोस्टवाल्यांनी तर ठीक आहे, नाही दिली तर मग कुठेतरी स्टॉप घेऊ आपण. तोपर्यंत तुम्ही नजाऱ्याचा आनंद घ्या तुम्ही इकडे. दिसली मग थोडीफार तर. मित्रांनो, यांची घरं बघितली का लोकांची कशी एकदम स्टेप बाय स्टेप घर आहे खाली आणि जमिनी पण त्यांच्या स्टेप बाय स्टेप बरं का. आणि माझ्या इकडे सर्व गहूच दिसतो. आपण मागे बघ- बघितले यमुनोत्रीला तर त्या लोकांनी पण गहू केला होता, इकडे पण गहूच आहे. आणि ही अं, गंगा नदी आहे का म्हणून गंगा- Gangotri ची. तर पाणी बघा, तुफान पाणी बरं का. पाण्याचा फ्लो पण खूप आहे. पाणी पण पात्र तर खूप मोठं आहे. दगड बिगड बघा तुम्ही, खतरनाक आहे एकदम. आणि इकडं पुढं road पण बघा तुम्ही, road पण खतरनाक दिसतोय पुढं. इथून साधारणतः आपल्या जवळपास नव्वद ऐंशी पंच्याऐंशी किलोमीटर अंतर कव्हर करायचं आहे आणि सिंगल लेन road आहे बरं का. त्याच्यामुळे समोरून गाड्या जर आल्या तर गाडी साईडला उभी करून घ्यावं लागते, टाइमपास खूप होतोय गाडी जायला पुढं. ठीक आहे, चला नजाऱ्याचा आनंद घ्या तुम्ही पण. आपण जाऊ पुढं हळूहळू आणि Gangotri धामचं दर्शन घेऊ आपण. मित्रांनो, आपल्या गाडी चेक झाली इथं बरं का. अं, इथून आपले पास वगैरे चेक केले, आता आपण बाहेर पडू इथून बरं का. मित्रांनो, Uttarakhand टुरिझम मध्ये आपली गाडीचं एंट्री चेक झाली, तर आपण अं, इथून निघू Gangotri कडे. गाडीचा पास पण चेक केला इथं, अं, आपले रजिस्ट्रेशन चेक केलं, गाडीची नोंदणी पण केली. मित्रांनो, Gangotri ला दर्शन करून येणाऱ्या गाड्या रिटर्न खूप आहे बरं का. कोण जाणाऱ्या गाड्या थोड्याच आहे, अं, पण रिटर्न येणाऱ्या गाड्या जास्त झाल्या. आपण जाताना फक्त आपली एक गाडी आहे, समोर गाडी दिसते इकडे. हे बघा, अं, अं, भागीरथी नदी जी यम यमुनोत्री सॉरी Gangotri वरून येते. इकडं पाण्याचा फ्लो पण खूप तुफान बरं का. पुढे बघा, बघू शकतो ट्रॅफिक पण खूप खतरनाक आहे पुढं. अं, सर्व रिटर्न चालणारे लोक आहेत. अं, Gangotri धामकडे जाणारे लोकांच्या गाड्या म्हणजे संख्या कमीच आहे, बाकी सर्व येणारे लोक जास्त आहे. मित्रांनो, आता अंधार पडायला लागलाय. अं, डोंगराच्या कडाकडाने आपण चाललो आता Gangotri धामकडे. आणि इकडे बघ, नदीचं पाणी बघा, खतरनाक पाणी पाणी पण इकडे. road road तर असे का सिंगल road आहे, त्याच्यामुळे टाइमपास खूप होतो जायला बरं का.
पडलाचे वाजले साडेसात वाजले बरं का. हळूहळू आपण जेवढं कव्हर होईल तेवढं कव्हर करत बरं का. जवळपास इथून पासष्ट किलोमीटर अंतरावरती Gangotri धाम आहे. आपण प्रयत्न करू की Gangotri जाऊन स्टे करायचा बरं का. तर Gangotri जाऊ आणि थांबायचा प्रयत्न करू आपण तिथं. मित्रांनो, रात्रीचे वाजले तर साडेनऊ वाजले बरं का. काळकुट्टा अंधार आहे आणि बाकी कोणीच नाही road ला, फक्त आपली गाडी चालली road ला बरं का. तर तर तिथून जवळपास सहा ते सात किलोमीटर Gangotri धाम राहिलं आहे. दहा ते पंधरा मिनिटात आपण पोहोचून जाऊ आणि तिथे गेलं रूम वगैरे बघू आपण भेटते काय नाही तर मग काय गाडीतच मुक्काम करू आपण बरं का. रूम भेटली तर बरंच आहे, नाही भेटलं तर प्रॉब्लेम व्हायचा. ठीक आहे, चला. अंधार खूप पडला, काळकुट्टा अंधार आहे आणि रस्त्याचं बघितलं तर एक साईडनं खोलदरी, एक साईडनं उंच डोंगर आहे बरं कोणावर. बाकी आता अंधार चालल्यामुळे असं काय नजर तुम्हाला दाखवता नाही आलं. आता डायरेक्ट तिथं Gangotri धामावरती गेलो म्हणजे दाखवतो तुम्हाला आपण काय करतो पुढच्या गोष्टी त्या. मित्रांनो, फायनली आपण यमुनोत्री धामला पोहोचलो. पार्किंग फुल आहे इथं बरं का. आता इथं स्वयंपाक वगैरे बनवून जेवण वगैरे करू. हॉटेल बिटेल काही शिल्लक नाही इथं, पुढे जाण्याची परवानगीच नाही काही ते. तर मग आता गाडीत लावून देऊ आणि स्वयंपाक बनवून जेवण करू. आणि आजच्या व्लॉग इथेच थांबू मित्रांनो बरं. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा.